वीस मेला महाराष्ट्रातील पाचवा टप्पा पार पडला आणि lok sabha निवडणुका संपुष्टात आल्या आणि त्यानंतर सुरू झाले ते अनेक कंपनींचे सर्वे, सट्टे बाजारातील अंदाज आणि काही ठिकाणी तर चक्क प्रचंड पैसे देत पैजा देखील लावण्यात येतात. पण असं असताना ऐनवेळेला उमेदवार बदलणं, उमेदवारांचा पत्ता कट करणं याशिवाय महाराष्ट्रात गेल्या दोन वर्षात झालेलं सत्ताकारण, राजकारण यामुळे यंदा सगळ्यांचंच गणित बिघडले आणि यात भाजप प्रामुख्यानं दिसून येतोय. यंदा भाजपचं लोकसभेचं गणित कुठंतरी बिघडले, कुठंतरी गणलंय असं पाहायला मिळतंय. आता बघा, महायुतीमध्ये भाजप पक्षाला सगळ्यात जास्त जागा मिळाल्या, त्यानंतर शिंदे गट आणि त्यानंतर अजित पवार गट किंवा शिंदे गटाचे काही उमेदवार होते, त्या उमेदवारांना विरोध करण्यात आला, त्यामुळे ऐन वेळेला उमेदवार बदलण्याची नामुष्की देखील तिथं आली. असं असताना देखील आता निकाल लागणार आहे, पण काही ठिकाणी भाजपने आडमुठेपणा करत ज्या जागा हव्या होत्या त्या जागा राष्ट्रवादी आणि शिंदे गटाकडून हिसकावून घेतल्या असं म्हणलं तरी काही हरकत नाही. पण आता यामुळेच महायुतीचं भाजपचं गणित बिघडलं. मग त्यामुळे नेमकं कोणत्या ठिकाणी कोणाचा गेम होऊ शकतो, भाजप खरंच धोक्यात आहे का, हे सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Sanjana, times of democracy T O D मराठीमध्ये आपलं स्वागत. उत्तर महाराष्ट्राकडे पाहायला गेल्यास उत्तर महाराष्ट्रातील ज्या उमेदवाराचे अर्थात भाजपचे उमेदवार आहेत त्यांच्या कर्मभूमीवरच कमी मतदान झाल्याचं पाहायला मिळालं. जळगावमध्ये उन्मेष पाटील यांना उमेदवारी न देता smita wagh यांना उमेदवारी दिल्यामुळे उन्मेष पाटील नाराज झाले आणि त्यांनी ठाकरे गटात प्रवेश केला. karan pawar यांना उमेदवारी मिळवून दिली आणि त्यांच्या पाठीशी उभे राहिले. त्यामुळे जळगावमध्ये smita wagh विरुद्ध karan pawar अशी लढत पार पडली. तसेच करण पवारांना त्यांचे काका शरद पवार गटाचे माजी मंत्री डॉक्टर सतीश पाटील यांची देखील ताकद मिळाली. जळगावमध्ये शेतकऱ्यांशी निगडीत प्रश्न, पीक विमा प्रक्रिया, प्रक्रिया उद्योग या सगळ्यावर महाविकास आघाडीचा प्रचार झाला, तर महायुतीकडून फक्त आणि फक्त राष्ट्रीय मुद्दे दाखवण्यात आले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अमळनेर विधानसभा क्षेत्रामध्ये ज्या भाजपच्या उमेदवार आहेत smita wagh ही त्यांची कर्मभूमी आहे, तिथंच अगदी कमी म्हणजे पंचावन्न पॉईंट सात टक्के इतकं कमी मतदान झाल्याचं पाहायला मिळते. आता हे कमी मतदान कोणत्या उमेदवाराच्या पथ्यावर पडणार हे पाहावं लागणार आहे. दिंडोरीमध्ये यंदा कांद्यानं भाजपला रडवलं असं म्हटलं तरी काय हरकत नाही. कांद्याच्या निर्यात बंदीमुळे शेतकऱ्यांचे झालेले नुकसान हा महाविकास आघाडीच्या प्रचाराचा प्रमुख मुद्दा राहिला. मोदींची सभा ज्या दिवशी उत्तर महाराष्ट्रात झाली त्या दिवशी एका तरुणानं त्यांच्या सभेत कांद्यावर बोला अशी घोषणा केल्यामुळे ही निवडणूक, ही सभा कुठेतरी भाजपच्याच पथ्यावर पडण्याची चिन्ह दिसत आहेत. पुढची जागा आहे ती म्हणजे साताराची. सातारा हा राष्ट्रवादीचा तसा बालेकिल्ला. आता ही जागा जर भाजपने राष्ट्रवादीला सोडली असती तर नक्कीच या ठिकाणी काटेकी टक्कर पाहायला मिळाली असती, पण साताऱ्यातून भाजपाने उदयनराजे भोसले यांना उमेदवारी दिली.
असं असलं तरी खासदार असताना त्यांनी केलेल्या कामावर मतदार एवढे खुश नव्हते. शिवाय सातारा हा शरद पवारांचा बालेकिल्ला. साताऱ्यात शशिकांत शिंदे विरुद्ध उदयनराजे भोसले अशी लढत पार पडली. साताऱ्यात असणाऱ्या माथाडी कामगारांची ताकद शशिकांत शिंदे यांना नक्कीच लाभू शकते. त्यामुळे पवारांचा हा बालेकिल्ला भाजपला मिळवणं सध्या तरी कठीण दिसतंय. रावेर लोकसभा मतदारसंघाबद्दल बोलायला गेल्यास खरं तर एकनाथ खडसे यांची प्रतिष्ठा या ठिकाणी पणाला लागली आहे. आपली हॅट्रिक कायम राखण्याचं आव्हान देखील रक्षा खडसे यांच्या समोर आहे. आणि भुसावळ आणि जामनेर जिथं भाजपचे आमदार कार्यरत आहेत त्याच विधानसभा क्षेत्रात सगळ्यात कमी मतदान झाल्याचं पाहायला मिळते आणि सगळ्यात जास्त मतदान हे रावेर विधानसभा मतदारसंघात झाले. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे नगरचा. नगरमध्ये सुजय विखे पाटील विरुद्ध निलेश लंके यांच्यामध्ये निवडणूक होती. या ठिकाणी ग्राउंडवरून जी माहिती मिळते त्यानुसार सुजय विखे यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सीचा मुद्दा मोठ्या प्रमाणात आला. दुसरीकडे सोशल मीडियाचा वापर करून आणि कोरोना काळात भरपूर कामं करून सर्वसामान्यांचा आमदार असं नाव कमवले ते लंकेंनी. त्यामुळे लंके बऱ्याच नगरकरांना आपले वाटतात. लंकेंचं पारडं नगरमधून थोडंसं जड वाटतंय, त्यामुळे नगरमध्ये देखील धक्कादायक निकाल लागण्याची शक्यता आहे. माढ्यामध्ये धैर्यशील मोहिते पाटलांना डावलणं आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी देणं, अमरावतीमध्ये नवनीत राणा यांच्या विरोधात वातावरण असताना देखील त्यांचा भाजपमध्ये प्रवेश करून घेत त्यांना उमेदवारी देणं, या सगळ्या गोष्टी भाजप लोकसभेच्या निवडणुकीत पडू शकतात असं विश्लेषकांचं मत आहे. दरम्यान या सगळ्यावर तुमचं मत काय, तुम्हाला काय वाटतं, आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.